आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सुद्धा खूप मोठा आदर्श आपल्या समाजासमोर आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर यांनी सुद्धा समाजासाठी खूप मोठे कार्य केलेले आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांचा आदर्श समोर ठेवून कार्य करावं. आपल्या समोर एक गीत सादर आहे. डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री अहिल्या पाहू द्या. डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री अहिल्या पाहू द्या. वादळे झेलाया जीवनात संकटाची गरज आज आहे कसलेल्या मनगटाची. वादळे झेलाया, वादळे झेलाया जीवनात संकटाची गरज आज आहे कसलेल्या मनगटाची. लढा द्यावा लागेल आज ना उद्या, लढा द्यावा लागेल आज ना उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री अहिल्या पाहू द्या. डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री अहिल्या पाहू द्या.